अरे उठायचं मग दिसेल काय गाय उठायचं मग दिसेल ना.
हा थांबा, उठू दे, काहीच नाही.
वेल्डिंगवाल्याशी हे करून जाऊ जरा. काय पॉईंट पत्रा दुसरा बसून घ्या.
काय झालं? कोण कोणता
पत्रा हो जॉईंटचा.
हा खाली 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 वर पाठा करा.
जॉईंटचे पत्रा आहे ना हो का, हे हे एक मोठं आणि एक छोटं झालं तिकडे. तो का वरचं मोठं आहे, खालचं बारका आहे. त्याचंही तसं झालंय. काय खालच्या बाजूचे पत्र नवीन मारून दुसरे वेल्डिंग मारावं.
हा हाताने फिरवा, ते लागत आहे बघ त्याला, ते मूठ दिली नाही.
हम्म, ते मोठी डेली नसणार परेशानी झाली जरा. वरी घेताना जड जाईल.
काहीच जाईल एकटं मला होतं.
थांबा. थांबा
थांबा थांबा सर.
गाईला लागते, थांबा.
नाही ते तिकडून खाली पडलं म्हणजे इकडून घेताना.
उचला वर.
पण आपल्याला नाही ना.
फिरवा.
बरं हे पाईप आपल्या याला टाकले, ज्ञानू टाक्याच्या तिथे टाकलेत पाईप.
कुठं हा टाकले.
ज्ञानू टाक्याच्या कवा रोडला टाकलेत पाईप. आता ते काय म्हणले करसन बाबा गुरुजी बोले वो कॉर्नर पे पाइप डालने को लाए थे, वो लाई इधर लाए क्या?
हां
मैं बोला नहीं ये दूसरे है. नहीं वहाँ डालने वाले थे, नहीं डाले. बोले डाले शायद, मैं उतर के देखा ना मगर डाले नहीं, डाले नहीं जी. वहाँ पे जाताना टाकीत गेलो गाडी उभा करून.
अरे इथं थांबा, पाय अडकला की इथं. आले आले कोण घ्यावं ते?
काहीच अडकाय नाही सर. येते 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 हो, येते हो गुरुजी,
थांबा थांबा, एक मिनिट एक मिनिट थांबा थांबा.
येते. पाय उठले, उठल्यावर येते हो गुरुजी.
तसं नाही नाही, हे बघा की बघा, हे पट्ट्यात अडकलं नाही.
ऐका, तिने उठते आता, थांबा. या की उचला वरी उचला, उचल ना आलं का? थांबा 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 थांबा.
मोड जाईल मोड जाईल.
मोना मोना सर.
फाटलं होते तर फाटलं, त्याला शिवाळ होते.
ते
गाय कशी काय गळाली? डॉक्टर नाही
काल ते कालच गेले गेले. तिकडून जरा उचलून जरा लेवल येते. जरा धरणार.
काय जरा की पाय.